अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची ही जरा मोठी साईज आहे. आजची शिमलांचे चांगल्या मालांचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून ते 210 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. चांगल्या मालांचे बाजारभाव 100 ते 210 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. आजचे चायना काकडीचे बाजारभाव झालेले आहेत 125 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट, 20 किलो वजन. अशा प्रकारची काकडी पाहू शकता 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट मित्रांनो. काकडी 150 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. एक रेडी 350 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट, 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट काकडी, 20 किलो वजन, 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. आजचे भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत 100 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट, 13 किलो वजन. अशा प्रकारचा दुधी भोपळा पाहू शकता मित्रांनो. आजचे दुधीचे बाजारभाव झालेले आहेत 80 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत कॅरेट, 80 ते 150 रुपयापर्यंत कॅरेट दुधी भोपळा.
काय उदारू काय आवाज आहे? दुधी ना आपली 17 जाळी ना 2500 रुपयाला गेली.
80 ते 150.
18 जाळी ना 12 जाळी ना 1800ला गेली.
माऊली, ही कोणती व्हेरायटी आहे?
निर्मल.
निर्मल. ही जाड साईज आहे ना?
हा, जाड साईज.
आता जाड मालाला पण डिमांड आहे.
हा, डिमांड 180.
काय भाव गेला? 180.
हा,
चला, चांगला गेला एकदम भारी. 180 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, जाड साईज माल मित्रांनो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
ते माल माऊली, काय भाव गेली दुधी आज? एक नंबर.
220 रुपये जाळी.
किती कॅरेट आणले होते आज?
60 कॅरेट.
60 कॅरेट. निर्मल काही?
नाही, सम्राट प्लस.
सम्राट प्लस आहे. आता पुढची चक्कर केव्हा?
हा, परवा राहिला.
उद्या का परवा? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बोरटान, निफाड तालुका.
धन्यवाद दादा. 200 रुपयापासून असा माल झालेला आहे मित्रांनो, 400 रुपयापर्यंत कॅरेट, 200 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. लाल वांग्यांचा बाजारभाव 15 किलो भरती, 200 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो, 250 रुपयापासून ते 350 रुपयापर्यंत कॅरेट, 350, 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांगे, 250 ते 350 रुपयापर्यंत कॅरेट गावठी वांग्यांचा बाजारभाव.
सहा घेऊन जाईल लवकर.
350 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत. 364.
364 घे ना.
350 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. नंदिता व्हेरायटी दोडका कारले पाहू शकता मित्रांनो. नंदिता व्हेरायटी कारले 350 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो भरते. रोशन कारल्याचे आजचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो 300 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. 300 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. रोशन कारले 14 किलो भरती, 300 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. 440 रुपये कॅरेट. नामधारी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 440 रुपये कॅरेट, 14 किलो भरती. नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. नवा तोडा आहे का? निर्मल 726 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 14 किलो भरती. हा गेलेला 450 रुपयापासून 550 रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. ध्रुवा व्हेरायटीचा दोडका पाहू शकता. हा गेलेला आहे 450 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. ध्रुवा व्हेरायटी दोडका 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो भरती. 875.
लावच्या ना आपल्यात बरं.
घेणारा मी आहे, माझा फोटो काढा.
हा भाऊ नमस्कार. एवढा भारी माल विकला माऊली, विकाल कुठे आता?
मुंबईला, मुंबईला.
काय भाव दिला आज? 875 गेला. व्हेरायटी सांगा ना एकदा.
व्हरायटी welcome sale.
नवीन आली का?
लावला तो मेला.
875 रुपये कॅरेट welcome variety. इथं ध्रुवाला पांग पडला आता.
अहो, लावला तो मेला.
का बरं?
ॲव्हरेज नाही त्याला.
ॲव्हरेज नाही आहे मग काय?
बोलले तुम्ही.
मी अशा प्रकारचे गिलके पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झालेले आहेत 250 रुपयापासून ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. एक नंबर माल 250 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट गिलके. सेट एकदम 250 ते 400 रुपयापर्यंत कॅरेट. सुपर मालाचा बाजारभाव गिलके. इथं थांबा वाटलंस. काय भाव झाला माऊली लांबडीचा आज चांगला माल? हे सातच आणले का?
हा.
ठीक आहे. कमांडर ना?
कमांडर आहे, संप्रदाय.
तुमचं गाव कोणतं?
तेवढे.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद. 165 रुपये कॅरेट. आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
हाय 100, हा हाय रेट आहे.
हाईस्ट तरी बघू आता, बघू अजून कोणाला काही भाव भेटला का.
हा हाय. 125 जायले मागचे, 165.
आणि सुधारणा आहे भावात.
हा, सुधारणा.
ठीक, 165 रुपये होईल ना.
पण अजून सुधारणा व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारची स्ट्रॉबेरी पाहू शकता मित्रांनो. 7 किलो वजन, 400 रुपये कॅरेट स्ट्रॉबेरी.
ही 30 रुपये किलो घेतली का?
हा, भारी भेंडी आहे.
आता किती किलोची बॅग आहे ही?
18.
18 किलो म्हणजे 30 रुपये किलोला जेवढे पैसे होतील तेवढे नाही का? कोबी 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 50 50 रुपये कॅरेट. 50.
जाळ्या होत्या ना आपल्या तीन.
हा काय 50 रुपये कॅरेट कोबी मित्रांनो. माऊली कोणती व्हेरायटी? हा भाऊ 917 आहे ना?
नाही, जाळ्या सोडत होत्या.
300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 300 रुपये कॅरेट मित्रांनो.
हो ना.
9 किलो भरती.
450 होईल.
450 रुपये कॅरेट तलवार मिरची मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 450 रुपये कॅरेट, 10 किलो भरती. 100 रुपये कॅरेट गोल्टी साईज माल अशा प्रकारचा जातोय मित्रांनो. 100 रुपये कॅरेट, 100 रुपये कॅरेट प्रकारची मोठी साईज माल जातोय. 150 रुपये कॅरेट.
120 रुपये लाव सगळा ते. 120 लाव सगळा ते.
150 रुपये कॅरेट. लक्की व्हेरायटीचा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लक्की व्हेरायटी गेलेले 100 रुपयापासून 140 रुपयापर्यंत होतं. लक्की व्हेरायटी 106 व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. आज आलेला आहे 100 रुपयापासून 160 रुपयापर्यंत होतं. 106 व्हेरायटी. 15 15 215. व्हेरायटीचं नाव काय हो? 215 रुपये होतं. अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकतो मित्रांनो. जास्तीत जास्त बाजारभाव बघूया. 215 रुपये होतं.